संयुक्त महाराष्ट्रामध्ये 105 जणांचे ज्यांनी बलिदान केलं, इतकी लोक लढले. मला सांगा, मुंबई ही कुठेही राहिली असती तरी या देशातच राहिली असती. मग ज्यांनी या देशाची घटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मार्क्स नंतर जगातल्या कामगारांनो एक व्हा अशी हाक ज्या माणसाने दिली ते आमचे श्रीपाद अमृत डांगे, कम्युनिस्ट चळवळीचे प्रणेते इथे महाराष्ट्रातले SM Joshi, Prabodhankar Thackeray, Acharya Atre यांच्यापासून अनेक दिग्गज, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पण लिहिलेलं आहे त्याच्यावर, त्यांनीही पाठिंबा दिलेला आहे. या सगळ्यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी हाक का दिली? कारण या मुंबईवरती संपूर्णपणे जो हक्क आहे तो महाराष्ट्राचा हक्क आहे. का त्यांना घटना माहिती नव्हती? का ते शिकलेले नव्हते? का त्यांना काहीच माहिती नव्हतं? इतके विद्वान या महाराष्ट्रामधले ज्यावेळेला एकत्र येऊन सांगतात की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे, त्यावेळेला त्या मुंबई महाराष्ट्राचं महत्व किती आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे.
याच्या जीवाची होती या काहिली,
याची मैना गावाकडं राहिली,
याच्या जीवाची होती या काहिली.